एका माता माऊलीने गॅसवर दुधाचं पातेलं ठेवलं, त्यात दूध ओतलं, गॅस चालू केला आणि इंस्टाग्रामचे रील्स पाहण्यात दंग झाली. आता शेजारणीबर बोलावं असं सांगावं तर ते सुद्धा वेळ नाही माणसाकडं. मोबाईल असा आलाय की रील्स पाहत बसले की काय कुठलं काम कधी होऊन जाते राहते त्याचा काही तपासच लागत नाही. दूध गॅसवर ठेवलं आणि मोबाईलचे रील्स पाहण्यात दंग झाली. रील्स पाहिले, रील्स पाहिले, रील्स पाहिले, इकडे गॅस चालूच. दूध काय झालं? जसं दूध उतू गेल्यानंतर वास सगळ्या घरात घमघमाट चालू झाला, तेव्हा त्याला कळलं की काहीतरी विचित्र प्रकार घडला. आता घडल्यानंतर रील्स खाली ठेवली आणि तडक किचनमध्ये गेली आणि पाहिलं तर दूध उतू गेलं. आता दूध उतू गेल्यानंतर ही बाई जरा हुशार होती, हातावर पाणी घेतलं, हातावर पाणी घेतलं आणि ते गॅसवर सोडलं, म्हणजे कृष्णार्पणमस्तू. म्हणजे वाया गेलेलं उतू गेलेलं दूध कुणाला अर्पण केलं? तो भगवान परमात्मा एवढा दुबळा आहे का तुमचं उतू गेलेलं दूध येऊन प्यायला? बाई लय हुशार असतात. ते भगवान परमात्मा तुमचं उतू गेलेलं दूध प्यायला मोकळा आहे का? म्हणजे दूध उतू गेलं म्हणजे काय झालं? वाया गेलं. 18.